पिकलं पान झाडाचं पडायला निमित्त लागत नसतं. पिकलं पान झाडाचं पडायला निमित्त लागत नसतं. कितीही झाडाने सावरलं तरी पडायचं ते राहत नसतं, तरी पडायचं ते राहत नसतं. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोतेहो, आज आपण ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण लीळा चरित्रातील लीळा तर अनेक श्रवण केलेल्या आहेत. अनेक लीळाच्या माध्यमातून आपण प्रत्येक एका लीळेतून काहीतरी एक नवीन शिकवण आपण घेतलेली आहे. पण आज आपण आपल्या जीवनामध्ये तर सुख शांती येणारच, पण आपल्यामुळे दुसऱ्यांचंही जीवन आनंदी होईल असे असे लीळा चरित्राची शिकवण, असे लीळा चरित्रातील काही अनमोल विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जर विचार आपण पाहिला तर तो असा आहे, हा असा वागला, तो तसा वागला, कोण कसं वागलं, या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा आणि त्याच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. या दुनियेत असा एकही मनुष्य नाहीत ज्याच्या जीवनात दुःख अडचणी नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केलेली आहे त्यालाही हे सर्व भोगावं लागलं. आपण तर साधारण मनुष्य आहेत. या चरित्रामध्ये आपण बघितलं असेल, प्रत्येक भक्तिजनाच्या जीवनामध्ये दुःख होते. ते देवाच्या सन्निधानी होते म्हणून त्यांना दुःख नव्हते असं काही नव्हतं. आणि एवढंच भक्तिजनालाच काय, तर परब्रह्म परमेश्वर असून परमेश्वराला सुद्धा ते दुःख सुटलेले नाहीत. आणि हीच लीळाचरित्राची शिकवण आहे. मलाच दुःख आहे असं न समजता सगळ्यांना सारखंच आहे असं समजून, असा विचार करू नका की मलाच दुःख आहे असं समजून आपली वाटचाल हे पुढे चला आणि आपल्या मनाला शांत ठेवा. ही लीलाचरित्रातील आपली पहिली शिकवण आहे. आणि सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या, हा मानवाच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरत असतो. कोणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नसतं. मिळतं तेच जे आपण पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसंही वागेना, आपण सगळ्यांशी चांगलंच वागायचं. इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे. आणि आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती आली तरी घाबरून जाऊ नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत म्हणजे खूप काही शिल्लक आहे. जी माणसं स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीही अपयशी होत नाहीत. आपण लीळा चरित्रामध्ये बघितलेलं असन, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भक्तिजनाला निरूपण करताना प्रत्येक वेळी प्रत्येक संकटामध्ये मात करायला शिकवलेली आहे. या चरित्रातील आपण शांताबाईसाचं उदाहरण घेतलं तर त्यांच्या जीवनामध्ये अडचणी संकट खूप होत्या, पण भक्ती त्यांनी एक नवीन मार्ग त्यातून काढला आणि ईश्वर भक्तीत त्या तल्लीन झाल्या आणि त्यांचे सगळे संकट विसरून त्या ईश्वराच्या ध्यानामध्ये, त्या ईश्वराच्या चिंतनामध्ये मग्न होऊन गेलेल्या होत्या. आणि जेव्हा त्या ईश्वराच्या चिंतनात मग्न झाल्या का तेव्हा त्यांच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर गेलेल्या होत्या. आणि या लीळेतून आपल्याला ही जी शांताबाईसाची जी लीळा आहे त्या लीळेतून आपल्याला एक महत्त्वाची शिकवण आपल्याला शिकता येते, ती म्हणजे जगणं. जगणं हे कोणाचंच सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचंच चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. सर्वात सुखी माणूस तोच आहे जो आपली किंमत स्वतः ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करत असतो. आपल्या किमतीचा आणि हिमतीचा अंदाज कधीच कुणाला सापडू देऊ नका, कारण समोरचा नेहमी आपल्या या दोनच गोष्टी शोधत असतो. या पात्रतेने तुम्हाला नोकरी दिली तीच पात्रता एखाद्या व्यक्तीकडे आहे, त्याला नोकरी अजूनही नाही आणि म्हणून त्या ईश्वराची कृतज्ञता राहा, त्या ईश्वराविषयी कृतज्ञता व्यक्त करा. ज्या प्रार्थनेचे उत्तर देवाने तुमच्यासाठी दिले तीच प्रार्थना इतर लोक करत आहेत, पण यश मिळालेलं नाही. परमेश्वराविषयी कृतज्ञता राहा. तुम्ही रोज सुरक्षितपणे जो रस्ता वापरता तोच रस्ता आहे, तिथे अनेकांनी आपले मौल्यवान जीव गमावलेले आहेत, तर ईश्वराशी कृतज्ञता राहा. ज्या मंदिरामध्ये देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला त्याच मंदिरामध्ये इतर लोकही पूजा करतात, तरीही त्यांचे जीवन हे विसंवादात आहे, म्हणून त्या परमेश्वराची कृतज्ञता राहा. तुम्ही हॉस्पिटलमध्ये वापरलेला बेड तुम्ही बरे झालात आणि सुट्टी मिळालेली आहे, त्याच बेडवर इतर अनेकांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे, म्हणून त्या ईश्वराची कृतज्ञता राहा. अशी ही अनमोल शिकवण, असे अनमोल विचार ही लीळा चरित्रातले आहे.
ईश्वर श्री चक्रधरू असे ज्ञानाचा भांडारू, परमेश्वर श्री चक्रधरू असे ज्ञानाचा भांडारू, भव संसार ते तारू, नित्याचा तो कैवल्यदानी, नित्याचा तो कैवल्यदानी.
हे दुर्लभ अशी गोष्ट काय आहे बरं? आपण जर थोडा विचार केला तर या जगामध्ये दुर्लभ असं काहीच नाही. आणि दुर्लभ असं या जगात जर काही असेल तर निस्वार्थपणे परमेश्वराचं नाम ज्याच्या मुखात आहे तो व्यक्ती तसा भक्त आपल्याला सापडणं या जगामध्ये दुर्लभ आहे. एकदा स्मृतीस्थळामध्ये महादाईसा, आपल्या लीळा चरित्रातील महादाईसा एकदा एका घरी भिक्षेला गेलेल्या होत्या.
आणि भिक्षेला जात असताना दारात एक लेकरू रडत असतं. त्या लेकराकडे पाहिलेलं असतं महादाईसाने. महादाईसा तिथे भिक्षेला जात असतात आणि महादाईसाला पाहताच क्षणी ते लेकरू म्हणतो, काय म्हणतो, माझा देव श्री चक्रधरू. काय त्या लेकराचा, त्या बाळाचा काही स्वार्थ असेल का हो तिथे? ते निस्वार्थपणे अतिशय अंतकरणातून मनाभावातून त्या परमेश्वराला हाक देणारा तो आवाज होता आणि ते नाम त्या देवाने त्या लेकराने घेतलेलं होतं. म्हणून आमच्या महादाईसा त्या लेकराजवळ जातात, त्याच्या डोक्यावरून तोंडावरून हात फिरवतात आणि त्याला उचलून जवळ घेत असतात. का असा भक्त, असा निस्वार्थपणे देवाचं नाव घेणारा भक्त सापडणं हे दुर्लभ आहे. या जगात जर काही दुर्लभ असेल तर परमेश्वराचा निस्वार्थपणे भक्ती करणारा भक्त दुर्लभ आहे. आपण जेव्हा बघत असतो, जिकडे तिकडे पाहत असतो, जिथे ज्याच्या जीवनामध्ये सुख आहे, आनंद आहे, त्याचं सगळं काही व्यवस्थित आहे, तो व्यक्ती कधीच देवाला प्रार्थना करत बसत नाही. पण हे जगाचा एक असा नियम आहे की एक आहे तर एक नाही असं दिलेलं आहे देवाने. जर असं जर नसलं असतं तर देवाला कोणी विचारलं असतं का? जेव्हा आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात जेव्हा संकट येतात, वेदना होतात आणि जेव्हा दुःख येतात का, तेव्हा आपल्याला देवाची आठवण होत असते आणि सुखामध्ये आपण दुसरीकडेच वावरत असतो. पण या लेकराला कुठलंच दुःख नाही, कुठलंच सुख नाही आणि ते त्यांनी देवाचं नाव घेतलं म्हणून महादाईसाला त्या लेकराची अपूर्व वाटली आणि महादाईसाने पटकन त्यांना उचलून घेतलेलं आहे. आणि मग दुसऱ्या त्यांच्यासोबतच्या म्हणतात, का गं तू त्या बाळाला उचलून घेतलंस तेव्हा आपल्या महादाईसा म्हणतात. असं देवाचं नाव निस्वार्थपणे घेणारं, देवाचं नाम निस्वार्थपणे करणारं, माझा देव तिथले कुठलाही स्वार्थ नसताना, कुठलाही लाभ नसताना माझा देव म्हणणं हे एक दुर्लभ आहे. आणि म्हणून मला ते दुर्लभ वाटलं म्हणून मी त्या बाळाला जवळ घेतलेलं आहे. असं प्रकारे या जगात जर काही दुर्लभ जर असेल ना तर ती आहे परमेश्वराचं निस्वार्थपणे प्रेम, परमेश्वराविषयी निस्वार्थ भाव, परमेश्वराविषयी निस्वार्थ भक्ती करणारा भक्त या जगामध्ये दुर्लभ आहे. पण एका लीळेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीसुद्धा आपल्याला सांगतात की दुर्लभ काय आहे या जगात? सगळं काही भेटू शकतो, पण या जगामध्ये दुर्लभ काय आहे हो? जेव्हा आपण बाहेरचा असा अनुभव घेतो, जेव्हा या अनुभव बाहेरच्या या जगातून येतो तर ती अनुभूती असते. अनुभव हा बाहेरच्या जगातून येतो तर अनुभूती ही आपल्या आतून येते. अनुभूती म्हणजे जीवाच्या अंतर्मनाचा मनाचा ते संवेदना आहेत. अंतर्मनाच्या संवेदना व आकलनशक्तीने दिव्यत्वाची जाणीव होते, म्हणजे ती अनुभूती येते. परमेश्वर मार्गावर आरूढ असलेल्या जीवाला ही श्रेष्ठ अनुभूती अशी ही श्रेष्ठ अनुभूती येत असते. धर्म आचरण करताना अनन्य भाव ठेवून एकनिष्ठतेने परमेश्वराची भक्ती केल्यास कुठलाही स्वार्थ नसता अतिशय अंतर्मनातून अतिशय भावपूर्ण जर आपण परमेश्वराची भक्ती केली तर अशा या अर्थवंत जीवाला परमेश्वराची श्रेष्ठ प्रतीती होते. परमेश्वराची प्रतीती येते व त्यातून परमेश्वरावर आपला अढळ श्रद्धा भाव व ठाम विश्वासाने जीवाला परमेश्वराची श्रेष्ठ अनुभूती येत असते. आणि मग विहित आचरण करत अनुसरण घडले जाते आणि मग अत्यंत यत्न करून परमेश्वराला जन्म समर्पित केल्यावर जीवाला अत्यंत असं दुर्लभ अशी ब्रह्मानुभूती प्राप्त होते. आपल्याला ती खालील लीळेतून याचा बोध होत असतो. अहो, या जगात जर काही दुर्लभ असेल तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात ती आहे ब्रह्मानुभूती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गणपत मठामध्ये असताना श्री स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी परब्रह्म परमेश्वर महादाईसाला म्हणतात, बाई आमच्या ठिकाणी इथे अनुसरा, इथे अनुसरण घ्या, मग तुम्हाला ब्रह्म अनुभूती येईल. महादाईसा म्हणतात, जीजी ही ब्रह्मानुभूती आपणच देणार आहात, तुम्हीच मला ती ब्रह्मानुभूती देणार आहे, तुमच्यापासूनच मला ते आनंद भेटणार आहे आणि जी दुर्लभ गोष्ट जी आहे या जगातली ती तुमच्याचपासून मला भेटणार आहे, तर मग तुम्ही मला तशीच देऊन टाका ना. अशा प्रकारे महादाईसा स्वामींना विनंती करत होत्या. यावर परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बाईसाला म्हणतात, बाई ही ब्रह्मानुभूती ते दुर्लभ आहे. ही ब्रह्मानुभूती जी आहे ती कशी आहे? दुर्लभ आहे. ब्रह्मानुभूती ही अप्राप्य आहे, ती अति दुर्लभ वस्तू आहे. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथे महादाईसाला निरूपण करत आहेत, महादाईसाला समजून सांगत आहेत. श्री गुरु म्हणतात, जसे एखादा हिरा समुद्राचे घुसळण करून प्रयत्न करून मिळवावा लागतो का, तसे श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथे महादाईसाला म्हणतात तशी ही ब्रह्मानुभूती सहज प्राप्त होत नाही. अति यत्न करून, अतिशय प्रयत्न करून अतिशय परमेश्वराला आपला जन्म व्हावा लागतो, त्यावेळेस ती अनुभूती सुलभ होईल, म्हणजे आपल्याला प्राप्त होईल. अशा प्रकारे आपल्याला जर परमेश्वराची ब्रह्मानुभूती जर पाहिजे असेल, परमेश्वर कसा आहे आपल्याला समजून घ्यायचा असेल तर त्या परमेश्वराला आपला जन्म व्हावा लागतो, त्या परमेश्वराच्या ठिकाणी आपलं समर्पण करावं लागतं, त्या परमेश्वराच्या ठिकाणी त्याग करावा लागतो. तेव्हा कुठे आपल्याला ही दुर्बलातली दुर्बल गोष्ट, ही दुर्बलातली दुर्बल वस्तू ती आपल्याला भेटत असते. आणि या जगामध्ये जर काही दुर्लभ असेल ना तर ते निस्वार्थपणे परमेश्वराची भक्ती करणं.
हे आता आपल्याला दिसून येत नाही, पण लीळा चरित्रामध्ये सगळ्याच भक्तिजनांनी परमेश्वराशी इतकं घट्ट नातं जोडून ठेवलेलं होतं की त्यांचा तिथे आता कुठलाच स्वार्थ नव्हता राहिला, कुठल्याच सुखाची अपेक्षा नव्हती. फक्त एवढीच अपेक्षा होती की आता आपल्याला देव झालेला आहे आणि आता आपल्याला देवाची सेवा घडली पाहिजे. आपल्याला देवाच्या ठिकाणी आपला श्रद्धा, आपला भाव तिथे राहावा आणि आपला भाव हा, आपला धर्म हा आपला शेवट जावा. आणि आता सुद्धा आपले साधू संत जे मंडळी आहेत एकनिष्ठतेने परमेश्वराची भक्ती करतात. आता साधू संतांचा यात कुठलाच स्वार्थ लपलेला नसतो. त्यांना पाहिजे ते सगळं काही भेटलेलं असतं, पण देवाने सांगितलेला आचार आपल्या महानुभाव पंथातले साधू कधीच सोडत नाही. आपल्याला फक्त इथं सुखाचा जे आनंद घ्यायचा नाही, तर आपल्याला त्या परमेश्वराला प्रसन्न करायचं आहे. त्या परमेश्वराविषयी आपली भक्तिभाव समर्पित करायचा आहे. हा जन्म परमेश्वराला वाहायचा आहे, हा जन्म परमेश्वराच्या ठिकाणी समर्पित करायचा आहे. एका वचनातून स्वामी म्हणतात, तुम्ही शेताला जन्म दिलेला आहे, तुम्ही नोकरीला जन्म दिलेला आहे, तुम्ही प्रत्येक तुमच्या व्यवहारातील कार्याला तुमचा वेळ देता, जन्म देता, तुमचं आयुष्य घालता तिथे, पण परमेश्वराच्या ठिकाणी हा जीव एक जन्म तर त्या असे तुमचे किती अनंत जन्म झालेले आहेत आणि जीवाचा उद्धार व्हावा असं एका परमेश्वराला वाटत असतं. म्हणून परमेश्वर म्हणतात या जगात जे दुर्लभ आहे ते निस्वार्थपणे परमेश्वराची भक्ती करणं आहे. पण तसं भक्त परमेश्वरही त्या भक्ताची निधड्यावर हात ठेवून वाट बघतात की कधी तो माझ्याकडे येईल, कधी माझी निस्वार्थपणे भक्ती करील आणि कधी तो स्वतःचा उद्धार करून घेईल, अशी अपेक्षा परमेश्वराची असते. आणि अशा प्रकारे आपल्याला या लीळेतून बोध होतो की खरंच या जगात जर दुर्लभ जर काय असेल तर परमेश्वराचे निस्वार्थपणे नाम ज्याच्या मुखात आहे तो भक्त, तसा भक्त आपल्याला भेटणं अशक्य आहे, तो दुर्लभ आहे, असं आपल्याला महादायसांनी या लीळेतून दाखवून दिलेलं आहे. या त्या स्मृतीतून आपल्याला दिसून येत आहे. बाकी ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.